नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Dnyandhara मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 16 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंतचे सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे कव्हर करणार आहोतच. सोबत यापूर्वी आपण 1 तारीख ते 15 तारखेपर्यंतचे सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पहिला व्हिडिओ पण पाहू शकता. 1 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंतच्या सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपण त्या ठिकाणी कव्हर केलेली आहेत. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न पहिला आहे आपला, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते विमानतळ म्हणून ओळखले जाते? तर हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा हा विमानतळ जे आहे, हे विमानतळ जे आहे तर जगातील सर्वात व्यस्त विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा आहे या ठिकाणी आपला, जगातील सर्वात व्यस्त विमानतळात दिल्ली विमानतळाचा कितवा क्रमांक लागतो? तर 9वा क्रमांक दिल्ली विमानतळाचा लागतो. जगातील सर्वात व्यस्त विमानतळापैकी एक विमानतळ म्हणून दिल्ली विमानतळाला या ठिकाणी ओळखलं जातं. तर मित्रांनो, हे जे काही आपण सर्व प्रश्न घेत आहोत, चालू घडामोडीचे असतील, GKचे असतील, GSचे असतील, तर हे सर्व प्रश्न आपण PDF स्वरूपामध्ये तुम्हाला अगदी मोफत टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देत आहोत. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल अजून पण जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे सर्व PDF त्या ठिकाणी तुम्हाला एकदम मोफतमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच टेलिग्राम चॅनलला हे जॉईन करून घ्या, कारण भरती विषयातील छोटी छोटी अपडेट आपण त्या ठिकाणी तुम्हाला देत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे या ठिकाणी आपला, महाराष्ट्र सरकारने 2023-2024चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर शकुंतला खटावकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यांना हा पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या राज्याने राज्यातील नगर अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना या ठिकाणी दिले? तर महाराष्ट्र राज्याने हे अधिकार नगरसेवकांना या ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, टाटा सन्सचे एन चंद्रशेखरन कोणत्या संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत सामील झाले आहेत? तर IMFच्या विकास सल्लागार परिषदेमध्ये हे सामील झालेले आहेत, यांना सामील केलेलं आहे या ठिकाणी. प्रश्न पुढचा आहे आपला, पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटी PFRDAची स्थापना कधी झाली? तर याची स्थापना 2003 या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात आपण, खालीलपैकी कोण IMF संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेमध्ये सामील झालं आहे? तर एन चंद्रशेखरन हे IMFच्या विकास सल्लागार परिषदेमध्ये सामील झालेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोणाची IRDAIचे पूर्णवेळ सदस्य म्हणून या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे? तर स्वामीनाथन NS Iyer यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, संयुक्त राष्ट्राद्वारे पहिल्यांदा शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स कधीपासून लागू करण्यात येणार आहे? तर 2028 या वर्षापासून संयुक्त राष्ट्राद्वारे शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स लागू करण्यात येणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, कोणत्या राज्यातील पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झाले आहे? तर कर्नाटक राज्यातील पटेडा अंचू या साडीला GIचं टॅग जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट स्थापन करण्यात येणार आहे. तर कुठे स्थापन करण्यात येणार आहे? छत्तीसगडमध्ये हा प्लांट जो आहे तो स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, स्वामीनाथन एस अय्यर यांची कोणत्या संस्थेच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर IRDAIच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संस्थेमध्ये यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, छत्तीसगड राज्यात भारतातील पहिला कशावर आधारित सेमीकंडक्टर प्लांट स्थापन करण्यात येणार आहे? तर गॅलियम नायट्राईडवर आधारित हा जो सेमीकंडक्टर प्लांट आहे हा प्लांट या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, मुंबई येथे न्हावाशेवा बिझनेस पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर दुबईचे जे युवराज आहेत शेख हमदान यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात कोणता संयुक्त लष्करी सराव सध्या सुरू आहे? तर डस्टिलिक 6 हा संयुक्त युद्ध सराव या ठिकाणी सुरू आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केलं? तर तेलंगणा या राज्याने हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे. तेलंगणा राज्याने भूभारती नावाने हे पोर्टल या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, कोणते राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरलं आहे की जे राज्य परमाणु परियोजनेमध्ये भाग घेणार आहे. ठीक आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण, कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय युवा संमेलन आयोजित करण्यात आले होतं? तर सिक्कीम या राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय युवा संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. प्रश्न पुढचा आहे, भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर कर्नाटक हे राज्य भारतीय न्याय अहवाल 2025 मध्ये प्रथम क्रमांकावर असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक आपला पुढचा आहे, महाराष्ट्र राज्य आणि कोणती संघटना थेरियम आधारित अणुभट्टी विकसित करत आहे? तर रोस्टम ही जी संघटना आहे ही महाराष्ट्र राज्यासोबत यांचं टायअप झालेला आहे. दोघं मिळून अणुभट्टी विकसित करत आहेत, जे की थेरियमवर आधारित अणुभट्टी असणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 17 एप्रिलला जागतिक रक्तदाता दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येतो.
पुढचा प्रश्न बघूयात आपण, विश्व कला दिन कधी साजरा केला जातो? तो 15 एप्रिलला विश्व कला दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर भीमराव पांचाळे यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर महेश मांजरेकर यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे, जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्र शासनाचा हिंदीतील राज कपूर जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे किंवा कोणाला जाहीर झाला आहे? तर अनुपम खेर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर मुक्ता बर्वे यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्र शासनाच्या हिंदीतील राज कपूर विशेष योगदान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर काजल देवगण यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, T20 क्रिकेटमध्ये 5000 धावा आणि 200 विकेट घेणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? तर हार्दिक पांड्या हा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे ज्याने T20 क्रिकेटमध्ये 5000 धावा पण पूर्ण केल्यात आणि सोबतच 200 विकेट पण या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. असा हा पहिलाच खेळाडू या ठिकाणी ठरलेला आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण महाराष्ट्रात पहिलीपासून कोणती भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे? तर हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील जनासू येथे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा या ठिकाणी तयार करण्यात आला आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये. प्रश्न पुढचा आहे आपला, 23व्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक झाली आहे किंवा कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? तर दिनेश माहेश्वरी यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवडणूक झाली? तर मीराबाई चानू यांची या ठिकाणी नेमणूक या ठिकाणी झालेली पाहायला मिळतं आपल्याला. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, खालीलपैकी कशाचा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये समावेश झाला आहे? तर भगवद्गीतेचा समावेश जो आहे युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये करण्यात आलेला आहे, झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, केंद्र सरकारने कोणाची महसूल सचिवपदी नियुक्ती केली आहे? तर अरविंद श्रीवास्तव यांची महसूल सचिवपदी नियुक्ती केंद्र शासनाकडून करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, केंद्र सरकारने कोणाची नागरी विमान वाहतूक सचिवपदी नियुक्ती केलेली आहे? तर समीर कुमार सिन्हा यांची या ठिकाणी नागरी विमान वाहतूक सचिवपदी नियुक्ती केंद्र सरकारकडून करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य कोणते बनले? तर केरळ हे राज्य केरळ हे राज्य भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य बनलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा आहे आपला, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापन करण्यात येणार आहे? तर भारतामध्ये बिग कॅट अलायन्सचं मुख्यालय या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, इटालियन हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट कोणत्या राज्यातील आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यातील हा प्रोजेक्ट आहे. पहा मित्रांनो, आपण आत्ताची चालू घडामोडीची प्रश्नोत्तरे पाहत आहोत. ही 16 ते 30 16 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंतची ही प्रश्नोत्तरे आपण कव्हर करत आहोत. यापूर्वी आपण 1 एप्रिल ते 15 एप्रिलचा एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता जाऊन. यानंतर आपण रोजच्या रोज सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला चॅनलवर चालू घडामोडीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा तुम्ही, कारण त्या ठिकाणी सर्व आपण PDF आणि चालू घडामोडीचे प्रश्न उत्तरे आपण तिथं पण अपडेट करत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात आपण. ऑनलाईन परमनंट लोक अदालत सेवा सुरू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर केरळ या राज्याने ऑनलाईन परमनंट लोक अदालत सुरू करणारे देशातील पहिले हे राज्य केरळ ठरले आहे. मित्रांनो, या ठिकाणी केरळ राज्याने हा निर्णय घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, the chief minister and the spy book कोणी लिहिलेले आहे? तर AS Dulat यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, आफ्रिका खंडातील कोणत्या देशातून भारतात चित्ते आणले जाणार आहेत? तर बोत्सवाना या देशामधून भारतामध्ये चित्ते आणले जाणार आहेत. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जा निर्मितीत कोणता जिल्हा अव्वल स्थानावर आहे? तर सोलापूर हा जिल्हा सौर ऊर्जा निर्मितीमध्ये अव्वल स्थानावर असलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, तुम्हाला GK किंवा GS साठी पण हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. येणारी पोलीस भरती असेल किंवा नोंदणी विभागाची भरती असेल किंवा वनरक्षक पदाची भरती असेल, तिन्ही भरतीमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. IMP प्रश्नामध्ये हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. प्रश्न पुढचा आहे आपला, देशात सौर ऊर्जा निर्मितीत कोणते राज्य 4276 मेगावॅट क्षमतेसह प्रथम क्रमांकावर आहे? तर राजस्थान हे राज्य. राजस्थानमध्ये सर्वात जास्त सौर ऊर्जेचं उत्पादन घेतलं जातं. प्रश्न पुढचा बघूयात आपण, नागरी सेवा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 21 एप्रिलला नागरी सेवा दिन या ठिकाणी साजरा करण्यात येतो. प्रश्न पुढचा आहे, भारतातील पहिला 3D printer military bunker कुठे स्थापन करण्यात आला आहे? तर लद्दाख या ठिकाणी हा 3D printer bunker स्थापन करण्यात आलेला आहे.
प्रश्न पुढचा आहे, ICARच्या डायरेक्टर जनरल महानिर्देशकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मांगीलाल जाट यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, 2024 वर्षासाठी किती नागरी सेवकांना पण प्रधानमंत्री उत्कृष्टता पुरस्कार दिला जाणार आहे? तर एकूण 16 सेवकांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. क्रमांक पुढचा आहे आपला, निसार मिशन कोणत्या दोन संस्थेद्वारे लॉन्च करण्यात येणार आहे? तर इस्रो आणि नासा या दोन संस्थेद्वारे हे जे मिशन आहे लॉन्च करण्यात येणार आहे. हे कशाबद्दलचं मिशन आहे, काय याच्यातून साध्य करायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. निसार मिशनबद्दल स्वतः गुगलला जाऊन माहिती चेक करा मित्रांनो, महत्त्वपूर्ण आहे. इस्रो आणि नासा मिळून दोघं जणांचा हा प्रोजेक्ट आहे दोघांमध्ये, तर हे पण तुम्ही ऑनलाईन एकदा चेक करून घ्या, याच्याबद्दलची सर्व माहिती तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. प्रश्न पुढचा आहे, जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा केला जातो? तो 22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर जगातील सर्वात उष्ण शहर ठरले आहे? तर चंद्रपूर हे शहर जगातील सर्वात उष्ण शहर या ठिकाणी ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उष्ण 15 शहरांपैकी भारतात एकूण किती शहरं आहेत? तर भारतामध्ये एकूण 11 शहरं अशी आहेत की जगातील 15 उष्ण शहरांपैकी फक्त एकट्या भारतातील 11 शहरं समाविष्ट आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारत दौऱ्यावर आलेले JD Vance कोणत्या देशाचे उपाध्यक्ष आहेत? तर अमेरिकेचे उपाध्यक्ष आहेत. डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आणि उपाध्यक्ष जर पाहिलं आपण तर JD Vance हे उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत. प्रश्न पुढचा आहे, देशात औद्योगिक कारखान्याच्या संख्येमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे सध्या. देशात कोणत्या राज्यांमध्ये सर्वाधिक औद्योगिक कारखाने आहेत? तर तमिळनाडू राज्यामध्ये सर्वाधिक औद्योगिक कारखाने असलेलं पाहायला मिळतं आपल्याला. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ कोणी घेतली? तर राहुल पांडे महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कार्य पाहत आहेत. प्रश्न पुढचा आहे, राहुल पांडे यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदाची शपथ कोणी दिली? तर CP Radhakrishnan यांनी यांना शपथ दिलेली आहे, जे की महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत सध्या राज्यपाल. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या दोन अंतराळ संस्था मिळून ऑक्सिओम मिशन 4 राबवणार आहेत? तर उत्तर आहे इस्रो आणि ESA मिळून ऑक्सिओम मिशन 4 लॉन्च या ठिकाणी करणार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपल्या देशातील पहिल्या आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेले आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, एक्सरसाइज डिझर्ट फ्लॅग 10 वायू युद्ध अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर UAE मध्ये हे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, कोणता देश जगातील सर्वात उंच पूल उभारत आहे? तर चीनमध्ये जगातील सर्वात उंच पूल उभारण्याचं काम सध्या चालू आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारताने कोणत्या देशासोबत सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? तर पाकिस्तानसोबत आपला सिंधू जलवाटप करार होता, जो की भारताने या ठिकाणी स्थगित केलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, कोणत्या क्षेत्राने देशाच्या निर्यातीत 5व्या स्थानावरून तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे? तर इलेक्ट्रॉनिक्सच्या क्षेत्राने देशात निर्यातीच्या बाबतीत 5व्या स्थानावरून तिसऱ्या क्रमांकावर आता इलेक्ट्रॉनिक क्षेत्राची निर्यात भारतामध्ये गेलेली आहे. प्रश्न पुढचा आहे, गरिया पूजा त्योहार कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर त्रिपुरा राज्यामध्ये हा जो त्योहार आहे, हा जो उत्सव आहे तो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे? तर महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा या ठिकाणी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS कोण बनली? तर अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला आहे जिनं IAS परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे, IAS बनलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, कोणत्या ठिकाणच्या बंदीपूर जिल्ह्यातील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आले आहे? तर काश्मीर या राज्यामधील. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, भारतातील एकूण कांदा उत्पादनापैकी महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? तर 35%. तर 35% एवढा कांदा उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा वाटा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघूयात, देशातील पहिल्या world audio visual and entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मुंबई या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, देशातील पहिली ATM असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती ठरली? तर पंचवटी एक्सप्रेसमध्ये ATM उभारण्यात आलेला आहे. तर हीच ट्रेन देशातील पहिली ट्रेन ठरलेली आहे की ज्यामध्ये या ठिकाणी ATM उपलब्ध असणार आहे, ATM सेवा उपलब्ध असणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, वाया वंदन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर नवी दिल्ली राज्याने वाया वंदन योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे किंवा केंद्रशासित प्रदेशाने ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारताच्या मदतीने बनवण्यात येत असलेली अरुण 3 जलविद्युत परियोजना कोणत्या देशातील आहे? तर नेपाळ या देशातील ही जलयोजना आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचा पहिला क्वांटम कम्प्युटिंग विलेज कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे? आंध्र प्रदेश राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे. प्रश्न पुढचा आहे, IMFच्या वर्ल्ड आउटलुक रिपोर्टनुसार आर्थिक वर्ष 2025-2026मध्ये जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था कोणती ठरली आहे, कोणत्या देशाची ठरली आहे? तर भारताची ही अर्थव्यवस्था सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था या ठिकाणी ठरलेली आहे. अंदाज असा पण आहे की यावर्षी जपानला मागे टाकून आपण तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनू, तर असा अंदाज या संस्थेने वर्तवलेला आहे. पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की यावर्षी आपण जपानला मागे टाकू की नाही. सध्या भारताची अर्थव्यवस्था ही जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे.
प्रश्न पुढचा आहे आपला, Shaping the Energy Future Challenge and Opportunity SEFCO 2025चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर देहरादून येथे हे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या संस्थेने स्क्रॅम जेट इंजिनची 1000 सेकंदाची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर DRDO या संस्थेने 1000 सेकंदाची चाचणी यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील सर्वात लहान आरवारी नदी कोणत्या राज्यामधून वाहते? तर राजस्थान या राज्यामधून ही नदी वाहते. प्रश्न पुढचा आहे आपला, पाकिस्तानने शिमला करार स्थगित केला आहे, तो कोणत्या वर्षी झाला होता? तर 1972 या वर्षी हा करार झाला होता. तर या करारावर पाकिस्तानच्या साईडने कोण सही केली होती, कोण स्वाक्षरी केली होती आणि भारताच्या साईडने कोण सही केली होती हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या देशाने भारतासोबतचा शिमला करार स्थगित केला? तर पाकिस्तानने. पुढचा प्रश्न आहे, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर मध्य प्रदेश या राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण, भारताची शहरी बेरोजगार 2024-25 पहिल्या तिमाहीत घसरून किती टक्के झाली आहे? तर 6.6% एवढी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारतातील उच्च शिक्षण घेतलेल्या युवकांमध्ये बेरोजगारी दर किती टक्के आहे? तर 29% एवढा बेरोजगारीचा दर भारतामध्ये वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार असलेलं पाहायला मिळतं आपल्याला या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील कोणत्या कंपनीने जगातील टॉप 25 कंपन्यांच्या यादीत स्थान मिळवले? तर रिलायन्स इंडस्ट्रीने जगातील टॉप 25 कंपन्यांच्या यादीमध्ये या ठिकाणी नाव कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, कोणत्या राज्यातील सिमलीपाल या भारतातील 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेली आहे? तर ओडिसा राज्यामधील सिमलीपाल हे 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून 64,000 कोटी रुपयांची 26 लढाऊ विमानं खरेदी करणार आहे? तर फ्रान्सकडून ही जी विमानं आहेत खरेदी केली जाणार आहेत. तर कोणती विमानं आहेत? तर राफेल. राफेल ही विमानं भारत फ्रान्सकडून या ठिकाणी खरेदी करणार आहे, राफेल. प्रश्न पुढचा आहे आपला, केंद्र सरकारने पाकिस्तान देशाच्या किती यूट्यूब चॅनलवर बंदी घातली? तर 16 यूट्यूब चॅनलवर बंदी घातलेली आहे केंद्र शासनाने. प्रश्न पुढचा आहे आपला, सध्या देशभरामध्ये एकूण किती डॉपलर वेदर रडार नेटवर्क कार्यरत आहेत? तर एकूण 37 डॉपलर वेदर रडार भारतामध्ये सद्यस्थितीला उपलब्ध आहेत, कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र सेवा हक्क दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 28 एप्रिलला महाराष्ट्रामध्ये सेवा हक्क दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो.
पुढचा प्रश्न आहे आपला, पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन केले आहे? तर महाराष्ट्र राज्याने पर्यटन मित्र स्थापन केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारत देश जगात मत्स्य उत्पादनात कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे हे कमेंट करायचं तुम्हाला. पहिल्या क्रमांकावर कोण आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातून युकेमध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत कोणत्या राज्यातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे? तर महाराष्ट्रातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गासाठी एकूण किती स्टील ब्रिज बांधण्यात येणार आहेत? तर एकूण असे 28 स्टील ब्रिज उभारले जाणार आहेत, बांधले जाणार आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, अक्षवी हे आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित डिजिटल पोर्टल कोणत्या देशाने लॉन्च केले? तर भारताने हे डिजिटल पोर्टल जे आहे ते लॉन्च केलेले आहे. तर पहा मित्रांनो, 16 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंतची सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेली आहेत. 1 मे ते 12 मेपर्यंतची सर्व चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपल्याला त्याचा व्हिडिओ उद्या मिळेल आणि त्यानंतर 15 मेपासून रोजच्या रोज तुम्हाला सकाळी 7 वाजता चालू घडामोडीचे जे व्हिडिओ आहेत, प्रश्न उत्तरे आहेत, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि टेलिग्राम चॅनल जर मित्रांनो तुम्ही जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे सरकारी नोकरीविषयीची सर्व अपडेट आपण टाकत असतो. सोबतच हे जे PDF आहे प्रश्न उत्तरांची, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकदम मोफतमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा, कारण त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.